मंडळी या की मस्त खुसखुशीत असे भरडा वडे खायला. भरडा वड्याची भाजणी देखील घरीच तयार केलेली आहे. बघा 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 काय प्रकरण टुमटुमीत फुगतंय. आ हा हा, काय पापुद्रा दिलाय, काय दिसतंय भन्नाट, क्या बात है. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. भरड्या वड्याचं पीठ काढण्यापासून ते वडे थापण्यापर्यंत सगळी सागर संगीत रेसिपी दाखवते. पटाकन सबस्क्राईब करा. साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी आहे. आता पटकन काय काय घेतलं ते बघूयात. एक कप तांदूळ आहे. इथे कुठलाही तांदूळ घ्या, रेशनचा घेतला तर उत्तम, बासमती घ्या किंवा सोना मसुरा. मी इथे सुरती कोलम घेतलाय. थर्ड कप आहे चणा डाळ, पाव कप इथे घेतली उडदाची डाळ, एक टेबलस्पून अख्खे धने, अर्धा चमचा मेथ्या घेतल्यात, मेथ्या अगदी मस्त आहेत, एक चमचा जिरं, दहा ते बारा काळे मिरे, चवीपुरतं मीठ. इथे ठेचा घेतलाय हिरव्या मिरचीचा वडे करताना घालायला, बारीक चिरलेली कोथिंबीर. मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे, Madhuraj recipe club dot com इथे जाऊन खरेदी करू शकता. तर सगळ्यात आधी ही धान्य आहे ना ओलसर कापडाने पुसून घ्यायची. रुमाल हलकासा ओला करून घेतला म्हणजे त्यावर जर काही धूळ बीळ असेल तर ती निघून जाईल. आणि हे फक्त असं आता हे पुसून झाले धान्य की प्लेटमध्ये काढूया. आणि यामध्ये हे जे मसाले आपण घेतलेत, धने, मेथीचे दाणे, जिरं, काळी मिरी, हे मिसळून घ्यायचे. चला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. भाजायची वगैरे गरज नाही, असंच घ्यायचं. मिक्सरमध्ये एकदम बारीक पीठ दळून घ्यायचं. हे बघा, हा रवा झाला, पण हे आपल्याला एकदम पीठ तयार करायचं. पीठ छान दळून झालं. येस, आता हे इथे पीठ चाळायची चाळणी आहे माझ्याकडे, यामध्ये काढून चाळून घेऊयात. तर या प्रमाणात अडीच कपला अगदी थोडंसं पीठ तयार होतं. अर्धा कप आहे त्याच्या थोडं म्हणजे सव्वा दोन कप पीठ तयार होतं. सव्वा दोन कप पीठ आहे तर इथे सव्वा कप पाणी मी गरम करायला ठेवते. एक कप आणि वर पाव कप. गॅस सुरू करते. पाणी गरम होतंय तोवर पिठं घेऊयात. सगळंच पीठ घेते मी, जितकं तयार केलं तितकं. यामध्ये बारीक चिरलेली मिरची, जर नाही घालत पण मी घालते, चव छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. चला हे मिसळून होतंय तोवर इथे पाण्याला देखील उकळी आली. गॅस बंद करते आणि आपल्याला पिठाची उकडच काढायची. त्यामुळे गरम गरम पाणी, सगळं नाही घालणार आहे, थोडं थोडं मिसळत जायचं, म्हणजे एकसारखं पीठ आपलं मुरलं जातं. आता हे छान मिसळून घ्यायचं. सगळं पाणी घातलंय मी. छान मिसळून झालं, पीठ काढायचं चमच्याचं आणि एक झाकण ठेवायचं यावर. ते पाच मिनिटं मुरवून घेऊया. चला आता हे पीठ पाच मिनिटं मुरण्याकरता ठेवलं होतं. झाकण काढते आणि हे छान आता मळून घ्यायचं. जशी उकड आपण मळतो अगदी तसंच. खूप गरम आहे पण होऊन जाईल हे मॅनेज. हे बघा, उकड कशी आपण एकसंध करतो किंवा जिरवून जिरवून घेतो तसंच हे पीठ गरम आहे, त्यामुळे लहान लहान बॅचेसमध्ये घेते आणि करून घेते. चांगलं मळून मळून घ्यायचं. चला हे पीठ छान मळून मळून घेतलं. उकडीच्या मोदकाची उकड जशी मळतो ना अगदीच तशीही करून घ्यायची. आता याचे लहान लहान गोळे करायचे. या प्रमाणात आहे ना चोवीस वडे बरोबर तयार होतात. आता काय करायचं, हे मिश्रण घ्यायचं आणि केळीच्या पानावर थापून घ्यायचं. केळीचं पान नसेल तर पॉलिथिनची बॅग द्या, बटर पेपर घ्या, काही घेतलं तरी चालेल. थोडंसं तेल लावायचं जेणेकरून वडे छान थापले जातील आणि हे असे छान थापून घ्यायचं. शक्यतो पातळ थापा म्हणजे ते फुगतात छान. खूप जाड ठेवले ना की मग हवं तसं फुगत नाही. कडही छान पसरली पाहिजे. आता हे पंजा आहे ना, पंजाने हे हलकंसं एकसारखं करायचं म्हणजे एकसारखं पसरतं आणि तळलंही जातं. चला आता तळूयात. तेल तापवलंय, मध्यम आच, मोठ्या आचेवर आधी तापवायचं, नंतर आच मध्यम करायची. हा वडा अलगद काढून घ्यायचा पानातून आणि तेलामध्ये सोडायचा. वा, बघा कसला टुमकन फुगून वर आलाय. वा वा वा, छान रंग आला पाहिजे. उलटवायची गडबड नका करू. आ हा हा हा, काय सुरेख, वा वा वा, काय मस्त दिसतंय, कमाल. आता हा दोनही बाजूने तळलेला वडा काढायचा. बघा मस्त रंग आलाय की नाही आणि काय दिसतोय. आ हा हा, हा जाळीवर काढा नाहीतर असं टोपलीत ठेवा. वा, आणखी एक वडा करूया. काढून घ्यायचा असा केळीच्या पानावर आणि थापायचा. हे बघ, छान थापला जातो. वा, छान असा पसरलाय, एकसारखा पंजाच्या आकाराने करूनही घेतला. आता अलगद केळीच्या पानावरून काढून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. आ हा हा, बघा सगळ्या बाजूने तुमकन फुगतो आणि वर येतो. आ हा हा, क्या बात है, काय दिसतंय देखणं ते रूप. वा वा वा, मस्त. उलटवायचा आणि दुसरी बाजू देखील खरपूस अशी तळून घ्यायची. चला, दोनही बाजूने मस्त तळून झालाय. बघा अगदी फुग्यासारखा तळला जातोय. वा वा वा, बघा अगदी फुग्यासारखा तळला गेलाय. आणि काढून बघा काय मस्त फुगलाय. वा. हम्म. आता याच प्रकारे सगळे वडे थापायचे, तळायचे, गरम गरम खायचे. चटणीबरोबर छान लागतात, भाजीसोबत छान लागतात. काळ्या चण्याची आमटी असेल ना तर त्याबरोबर तर बहारदार होतात. चला, लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.